नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. महावितरण प्रशासन नेहमीच कुठल्या ना कुठल्या कारणासाठी चर्चेत असते. आपण बघितलं तर गेल्या अनेक दिवसापासून अपुरा विद्युत पुरवठ्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधी असू द्यात किंवा विरोधी पक्ष असू द्यात, नेहमीच वारंवार सातत्याने टीका करत असताना महावितरण आपल्याला दिसून येत आहे. आणि आता महावितरणच्या माध्यमातून आपण बघू शकता, शाश्वत पार्क परिसरात मोठ्या प्रमाणात झाडांची फांदे तोडण्याचं काम ऐन पावसाळ्यात हाती घेण्यात आलं आहे. त्यामुळे हे काम खरं तर पावसाळ्याच्या आधी उन्हाळ्यात घेणं अपेक्षित होतं, परंतु भर पावसाळ्यात हे काम महावितरणच्या माध्यमातून या ठिकाणी हाती घेण्यात आले. बऱ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धोकादायक झाडांची फांद्या तोडण्याचं काम हाती घेण्यात आले, झाड छाटणीचं काम हाती घेण्यात आले आणि रविवारी हे काम हाती घेण्यात आलं होतं. परंतु रविवारी काम हाती घेण्यात आलं होतं आणि याच कामासाठी 4-5 तास महावितरणच्या माध्यमातून लाईट देखील बंद करण्यात आली होती, विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला होता. आधीच महावितरण विरोधात नागरिकांमध्ये नाराजीचा सूर असताना अशा प्रकारे झाडांची छाटणी भर पावसाळ्यात करण्यात येते आणि झाडांची छाटणी करण्यानंतर देखील या ज्या फांद्या आहेत त्या अशाच रस्त्यावर या ठिकाणी टाकून देण्यात आलेल्या आहेत. आपण बघितलं तर शाश्वत पार्कमध्ये या फांद्या टाकून देण्यात आल्या आहेत. जवळपास आपण बघितलं तर बाजूला या ठिकाणी नाला आहे आणि दाटीवाटीच्या झाडांची देखील संख्या अधिक आहे. त्यामुळे या झाडांच्या फांद्यांखाली साप असू द्यात किंवा विंचू असू द्यात, असे कित्येक प्रकारचे कीटक असू द्यात त्या ठिकाणी साचून राहू शकतात आणि आजूबाजूला नागरिक मोठ्या प्रमाणात राहतात, त्यांना देखील त्याच्यामुळे काहीतरी धोका असू शकतो. आता महावितरण कधीपर्यंत या फांद्या या ठिकाणी हटवते किंवा असेच पडून राहतात या फांद्या देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.